नमस्कार, मी Sanjay Thorve, Day Today News ह्या माझ्या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नारायणगाव येथील कृषी विज्ञान केंद्र या ठिकाणी आलेलो आहोत. कृषी विज्ञान केंद्र दरवर्षी कृषी महोत्सवाचं आयोजन करत असतं. त्याचप्रमाणे त्यांनी ह्याही वर्षी कृषी महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. हे कृषी महोत्सव कधीपासून सुरुवात होणार आहे, या कृषी महोत्सवामध्ये कुठल्या गोष्टी शेतकऱ्यांना फायदेशीर ठरणार आहेत, कुठल्या प्रकारचे स्टॉल आहेत, या संपूर्ण याची माहिती आपण या कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर प्रशांत शेटे आपल्याबरोबर आहेत. सर, हे कृषी महोत्सवाचं आयोजन आपण केलेलं आहे, हे कधीपासून सुरुवात होणार आहे या महोत्सवाला आणि काय वैशिष्ट्य आहे महोत्सवाचं?
येत्या जानेवारीमध्ये 9, 10, 11, 12 जानेवारी या दरम्यान कृषी विज्ञान केंद्राच्या भव्य प्रक्षेत्रावर या ग्लोबल कृषी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने हे ग्लोबल कृषी महोत्सव जो आहे तो 3 विभागामध्ये विस्तारलेला आहे. तर याच्यामध्ये प्रामुख्याने पीक प्रात्यक्षिक आहेत, त्यानंतर कृषी प्रदर्शन आहे आणि पीक परिसंवाद आहे, अशा 3 विभागामध्ये हा ग्लोबल कृषी महोत्सव आपण विभागलेला आहे. याच्यामध्ये प्रामुख्याने पाहिलं तर वेगवेगळ्या कंपन्यांची प्रात्यक्षिकं आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना पाहावयास मिळणार आहे. त्यानंतर कृषी प्रदर्शन हा एक मेन महत्त्वाचा मुद्दा आहे. यामध्ये जवळजवळ 200हून अधिक वेगवेगळ्या कंपन्या आहेत ह्या पार्टिसिपेट झालेल्या आहे. याच्यामध्ये कृषी यांत्रिकीकरण आहे, त्याचबरोबर वेगवेगळ्या खता औषधाच्या कंपन्या आहेत ह्या कृषी महोत्सवामध्ये पार्टिसिपेट झालेल्या आहेत. त्याचबरोबर धान्य महोत्सव आणि फळ महोत्सव यावर्षी आपण स्वतंत्र त्याचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. त्याचबरोबर काही महिलांशी निगडीत गृहोपयोगी वस्तू आहे त्या पण ह्या प्रदर्शनामध्ये विक्रीसाठी या ठिकाणी उपस्थित या ठिकाणी राहणार आहेत. एकंदरीतच आपण पाहू शकता की ह्या सभामंडपाचं असेल, त्यानंतर कृषी प्रदर्शनाचं जे आहे ते या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर काम चालू झालं आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना नवीन तंत्रज्ञान जे आहे ते मिळावं हा प्रामुख्याने उद्देश जो आहे हा कृषी प्रदर्शनामध्ये आपण या ठिकाणी प्रामुख्याने ठेवलेला आहे. याच्यामध्ये कृषीशी निगडीत सगळं तंत्रज्ञान ह्या 4 दिवसामध्ये या कृषी विज्ञान केंद्राच्या 50 एकरच्या प्रक्षेत्रावर शेतकऱ्यांना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे.
साधारण किती एकरमध्ये ह्या स्टॉलचं आयोजन केले आणि एकंदरीत किती स्टॉल असणार आहेत?
याच्यामध्ये प्रामुख्याने हा जो परिसर पाहिला तर आपण 50 एकराच्या परिसरामध्ये विविध पीक प्रात्यक्षिकाचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर हे कृषी प्रदर्शन आहे, यामध्ये यांत्रिकीकरणाच्या जवळजवळ 30 कंपन्या या ठिकाणी कृषीशी निगडीत पार्टिसिपेट झालेल्या आहेत. त्याचबरोबर खता औषधं असतील, बी बियाणं असेल, कीटकनाशकं असतील, यांची कृषी निगडीत ज्या कंपन्या आहेत त्यांची दालनं आपण या ठिकाणी प्रामुख्याने जवळजवळ 80 ते 90 दालनं ह्या कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या कंपन्या ज्या आहेत त्या आहेत. त्याचबरोबर धान्य महोत्सव, मिलेट महोत्सव या आपण बचत गटांच्या माध्यमातून उत्पादित केलेला माल जो आहे तो उत्पादित केलेला माल आपण बचत गटांच्या माध्यमातून, महिला बचत गटांच्या माध्यमातून या ठिकाणी विक्रीसाठी त्यांना जागा जी आहे ती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पीक परिसंवाद आहे, यामध्ये प्रामुख्याने नैसर्गिक शेती असेल, जांभूळ लागवड तंत्रज्ञान असेल, त्याचबरोबर केळीचं या भागामध्ये नव्याने क्लस्टर तयार होतं आहे तर केळी लागवड तंत्रज्ञान आहे. अशा 4 ते 5 विषयांवरती, ज्वलंत विषयांवरती आपण मार्गदर्शक या ठिकाणी मार्गदर्शक उपलब्ध राहणार आहेत आणि अशा पद्धतीने शेतकरी मेळाव्यांचं पण या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
काही महिला आपल्या घरी छोटे मोठे उद्योग करत असतात किंवा काही महिलांना नवीन नवीन रेसिपी वगैरे ह्याच्यामध्ये इंटरेस्ट असतो, अशा महिलांसाठी काही आहे ते?
निश्चितच या नवीन नवीन जे तंत्रज्ञान आहे, महिलांशी निगडीत असेल, त्यानंतर खाद्य संस्कृती आहे, तर या माध्यमातून आपण स्टॉल उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या जुन्नर आंबेगाव असेल, खेड असेल, शिरूर परिसरातील जे बचत गट तयार झालेले आहेत त्या बचत गटांना आपण या ठिकाणी सवलतीच्या दरामध्ये स्टॉल उपलब्ध करून दिले आहे. तर याच्यामध्ये प्रधानमंत्री अन्न प्रक्रिया योजना जी आहे, PFME ज्याला म्हणतो, त्या माध्यमातून स्टॉल या ठिकाणी उपलब्ध केलेले आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे जे पदार्थ आहेत, पापड असेल, लोणची असतील, इतर जे काही डिहायड्रेटेड प्रोडक्ट आहेत त्यांचं दालन आपण महिलांसाठी खास उपलब्ध करून दिलेलं आहे. त्याचबरोबर खाऊगल्ली आहे, वेगवेगळ्या महिला बचत गटांचे स्टॉल वगैरे जे आहेत ते पण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेले आहेत. शेतकऱ्यांना एकंदरीतच असतील, महिला असतील, युवक असतील, युवती असतील, ह्या एकंदरीतच ह्या 4 दिवसामध्ये महिलांना असेल, पुरुषांना असेल, ह्या प्रदर्शनाचा नक्कीच लाभ होईल असं एकंदरीत वाटतं.
आपण जुन्नर तालुक्यातील किंवा आंबेगाव असेल, खेड असेल, इथल्या शेतकऱ्यांना ह्या कृषी महोत्सवासाठी काय आवाहन कराल?
तसं पाहिलं तर कृषी विज्ञान केंद्र ही एक तांत्रिक संस्था आहे आणि केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी वेगवेगळे उपक्रम चालू असतात. तर पीक प्रात्यक्षिक आहे हा कृषी प्रदर्शनाचा मेन गाभा आहे. सीइंग is believing, ज्या ठिकाणी आपण म्हणतो की शेतकऱ्यांनी पाहावं आणि हे तंत्रज्ञान जे आहे ते आपल्या शेतावरती आत्मसात करावं, हा एक धागा पकडून आपण या ठिकाणी जवळजवळ 20 कंपन्या, त्याचबरोबर कृषीशी निगडीत कृषी विज्ञान केंद्राचे जे तंत्रज्ञान जे आहे ते पाहण्यासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. तर याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे नैसर्गिक शेतीची दालनं आहेत, त्याचबरोबर परसबागेचे वेगवेगळे दालनं आहेत, त्यानंतर छोटे मोठे कोंबडी पालन असेल, ह्या जवळजवळ 8 ते 9 कोंबड्यांच्या जाती आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना पाहावयास मिळणार आहेत. त्याचबरोबर आपल्या परिसरातले जे मेन पिकं आहेत तर ह्या मेन पिकांचं प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून शेतकरी त्या ठिकाणी येतील आणि पाहून आपल्या शेतीमध्ये तांत्रिक बदल ते आपण जे आपण म्हणतो ते निश्चितच त्या ठिकाणी माध्यमातून होऊ शकतं.
सर, आपण नेहमी पाहतो, आता आपण शास्त्रज्ञ आहात, आपण नेहमी पाहतो की आपला शेतकरी गवार, वांगी, भेंडी, कारली ह्या प्रकारची उत्पादने घेत असतो भाजीपाल्यांची. तर आपण पाहतो की काहीतरी कंद पण वेगवेगळ्या प्रकारचे असतात, जे की हॉटेलला वगैरे तारांकित हॉटेलमध्ये जातात. ह्याबाबत काही इथे आपल्याला शेतकऱ्यांना पाहायला भेटणार आहे की किंवा तुम्ही त्या प्रकारची इथे कल्टिवेशन वगैरे करताय का?
याच्यामध्ये प्रामुख्याने आपण बटाट्याचं पीक आपण या ठिकाणी जे सलाड म्हणून वापरलं जातं तर त्याचं पण त्या ठिकाणी अंतर्भाव केलेला आहे. त्याचबरोबर कंद पिकं पण काही काही आपण त्या ठिकाणी लावलेली आहेत, जेणेकरून टेरेस गार्डनसारखा नवीन कन्सेप्ट आहे तो पण आपण या ठिकाणी प्रदर्शनामध्ये पाहायला मिळणार आहे. एकंदरीतच ह्या भागामधली प्रामुख्याने जी पिकं आहेत तर या पिकांचा आपण या ठिकाणी स्टॉलच्या माध्यमातून असेल, त्यानंतर तो पीक प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून असेल, हे उभारणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
आपण पाहिलं, अशा पद्धतीने आपल्याला शेटे सरांनी या कृषी महोत्सवाचं काय कशा पद्धतीचे आयोजन आहे, कधी कृषी महोत्सव सुरुवात होणार आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी कुठल्या कुठल्या गोष्टी पाहायला भेटणार आहेत याचं संपूर्ण माहिती त्यांनी आपण दिलेली आहे. तरी जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर ह्या जवळच्या शेतकऱ्यांनी नक्कीच ह्या कृषी महोत्सवात येऊन आपला सहभाग नोंदवावा असं कृषी विज्ञान केंद्र यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. Day today news, Narayangaon.